आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर सुरू असलेल्या पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत दुसऱ्या दिवशी मिरजेचा डायमंड स्पोर्ट्स आणि जे के एफ संघ विजयी झाला. दुसऱ्या दिवशी डॉक्टर वसंतदादा पाटील साखर कारखान्याचे चेअरमन विशालदादा पाटील यांच्या हस्ते सामन्याचे उद्घाटन झाले. तर दुसऱ्या दिवशी मिरजेच्या डायमंड स्पोर्ट्स संघाने सोलापूर विरुद्ध दोन गोल करून विजयी झाला. तर दुसरा सामना जे के एफ विरुद्ध गडहिंग्लज युनायटेड संघात झाला. यात जे के एफ या संघाने पेनाल्टी शूटआउटवर चार विरुद्ध एक गोलने विजय मिळवला. सदरच्या स्पर्धेत महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, तेलंगणा राज्यातील नामवंत संघांचा समावेश असणार आहे. ही स्पर्धा ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशन व वेस्टर्न इंडिया असोसिएशनच्या मान्यतेने व देखरेखीखाली संपन्न होत आहे. स्पर्धेच्या विजेत्या संघास एक लाख रुपये व चषक आणि उपविजेत्या संघास पन्नास हजार व चषक अशी पारितोषिके देण्यात येणार आहेत. स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, संयोजन समितीचे सचिव आतिश अग्रवाल, खजिनदार शब्बीर शेख व संघ कार्यकर्ते मेहनत घेत आहेत. स्पर्धा संयोजन समिती प्रामुख्याने अध्यक्ष शिवाजी दुर्वे, माजी महापौर विजयराव धुळबुळू, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी, चंद्रकांत हुलवान, संजय मेंढे, आनंदा देवमाने, करण जामदार, महम्मद मनेर, श्वेतपद्म कांबळे, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, आतिश अग्रवाल, जग्गू सय्यद, शब्बीर शेख हे काम पाहत आहेत.
हे पहा, अ, मिरज म्हणजे फुटबॉल आणि फुटबॉल म्हणजे मिरज. अ, मिरजेत अ, फुटबॉल हे अशी एक खेळ आहे की सर्व लोकांना एकत्रित करते. मग त्यात जात, धर्म, पक्ष हे काही आडवं येत नाही आणि म्हणून ह्या सर्व लोकांना एकत्रित करणं ह्या निमित्तानं हा सामना, हा अ, पूर्ण टुर्नामेंट आपण ऑर्गनाईज केलेला आहे. वसंतदादांची पुण्यतिथी पस्तीसावी एक मार्चला असते आणि म्हणून या मार्च महिन्यात दरवर्षी असा एखादा टुर्नामेंट व्हावं अशी इच्छा मिरजेतल्या सर्व लोकांनी बोलून दाखवली आणि त्यातून ह्या अ, सर्व अ, नेत्यांना मिरजेच्या आम्ही विनंती केली, तुम्ही कार्यक्रम घ्यावा. शिवाजीदादा दुर्वेंनी पुढाकार घेतला, त्यांना त्या सर्व लोकांनी सहकार्य केलं आणि छान असं पहिल्यांदा खूप वर्षानंतर अ, विद्युत रोषणाई म्हणजे फ्लडलाईट्स म्हणजे नाईट फुटबॉल या मिरजकरांना पाहायला मिळते.
तेव्हा वसंतदादांचं नाव आलं तर लोक तशीच पक्ष सोडून एकत्र येतात, पण फुटबॉल हा खेळ हा मिरजकरांचा आवडता खेळ आहे. संघांना काहीतरी प्रोत्साहन मिळालं पाहिजे, खेळायला चांगली संधी पाहिजे, बक्षिसं चांगली मिळाली पाहिजे, ह्या हेतूने हा सामना घेतलेला आहे. आणि म्हणून सगळ्या पक्षाचे धर्माचे कार्यकर्ते एकत्र आणून हा सामना घेतला असल्यामुळे प्रत्येकाने ह्यात अगदी मनापासून भाग घेतलेला दिसतोय. हे पहा, कधी कधी राजकीय वातावरण तापू लागल्यावर त्याचा इतरही गोष्टीत फायदा होत असतो. कदाचित ह्या राजकीय वातावरण तापल्यामुळे आम्हालाही थोडंफार ह्यात पळायची हौस झाली आणि लोकांनीही साथ दिली. आणि म्हणून ह्यातनं तुम्ही जर बघितला तर राजकीय पक्षाचं चिन्ह वगैरे कुठेही न वापरता आपण हा फक्त वसंतदादांचा एक पुण्यतिथीचा निमित्त साधून मिरजकरांना सगळ्यांना एकत्र आणण्याचा हा आमचा प्रयत्न आहे आणि त्यात थोडंफार का असेना मोठ्या प्रमाणात आम्ही यशस्वी झालेलो.